रवा हा खूप जास्त फायदेशीर असा पदार्थ आहे. यामध्ये भरपूर असं फायबर आहे, डायजेस्टेबल कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन आहे, आयरन आहे, खूप छान असे सगळे विटामिन्स आणि मिनरल्स आहेत. यामध्ये भरपूर आयरन आहे, कॅल्शियम आहे, ज्या कारणामुळे बाळाच्या हाडामध्ये किंवा मसल्समध्ये एक प्रकारचा स्ट्रॉंगनेस येतो. बाळाच्या पोटाचं आरोग्य हे उत्तम व्हायला मदत होते, बाळाला भूक छान लागते, बाळाचं वजन हे हेल्दी पद्धतीने वाढतं आणि या व्यतिरिक्त बाळाची एनर्जी लेवल ही उत्तम राहायला मदत होते. बाळ हा ॲक्टिव्ह फील करतो, बाळाचं टमी खूप जास्त काळासाठी भरलेलं राहतं, ज्या कारणामुळे बाळ हा नेहमी शांत आणि फ्रेश मूडमध्ये राहतो. असं असलं तरी सुद्धा ॲज अ फर्स्ट फूड म्हणून बाळाला रवा देणं तुम्हाला टाळायचं आहे. जोपर्यंत बाळ तीन ते चार अशा फळांच्या प्युरीज आणि भाज्यांच्या प्युरीज डायजेस्ट करत नाही तोपर्यंत बाळाला तुम्हाला रवा द्यायचा नाही. जेव्हा बाळ हा असे सगळे पदार्थ डायजेस्ट करतो तर त्यानंतर सुरुवातीला तुम्हाला अगदी एक ते दोन चमच्यापासून बनलेले जे काही रव्याचे पदार्थ आहेत हे बाळाला द्यायचं आहे आणि हळूहळू एक एक चमचा वाढवत वाढवत बाळाच्या वयानुसार तुम्हाला हा रवा बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचा आहे. म्हणजे एक वर्षाच्या आसपास बाळ हा अर्धी ते पाव वाटी रव्यापासून बनलेले जे पदार्थ आहे हे दिवसभरामध्ये खाऊ शकतो. रवा देत असताना तो एकतर भाजून किंवा भिजवून तुम्हाला बाळाला द्यायचा आहे. मार्केटमधून रवा आणल्यानंतर घरी आल्याबरोबर तो भाजून गार झाल्यानंतर व्यवस्थित असा स्टोअर करायचा आहे, कारण यामध्ये आळे किंवा किडे होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. चुकून जरी बाळाच्या पोटामध्ये या आळ्या किंवा किडे गेले तर बाळाला पोटामध्ये गॅस होणं, ब्लॉटिंग होणं, इनडायजेशन होणं, वोमिटिंग होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. बाळाला रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला रवा किंवा रव्याचे पदार्थ देणं हे टोटली टाळायचं आहे.